हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये मुलांसाठी हेल्दी आणि टेस्टी असा नाश्ता पाहणार आहोत. तर हा जो नाश्ता आहे तो तुम्ही नाश्त्यामध्येही देऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकता. तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी घेतलेले आहे कोथिंबीर आणि मेथी. तर 2 वाटी मेथी आणि 1 वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेत आणि बारीक असे चिरून घेतलेले आहेत. याचं प्रमाण तुम्ही कमी जास्तही करू शकता किंवा यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्याही घेऊ शकता. आता काय करायचं आहे, एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे बाजरीचं पीठ. तर थंडीच्या दिवसामध्ये बाजरीचं पीठ खाल्लं गेलं पाहिजे, त्यामुळे मी बाजरीच्या पिठाचा वापर करत आहे. आणि सहसा मुले जी आहेत ते बाजरीची भाकरी खात नाहीत, त्यामुळे मी अशा पद्धतीने त्यांना नाश्ता करून देणार आहे. तर 3 वाटी बाजरीच्या पिठामध्ये आपण जी स्वच्छ धुवून घेतलेली मेथी आणि कोथिंबीर होती ती घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, जिरे घालून घ्यायचे आहेत आणि जिरेची पूड घालून घ्यायची आहे. सफेद तीळ आवडीनुसार घालून घ्यायचे आहेत आणि 1 चमचाभर ओवा घेतलेला आहे, तो हातावर चोळून या पद्धतीने मी घालून घेणार आहे. यामध्ये मी जे काही मसाले वगैरे ॲड केलेले आहेत ते तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता किंवा तुमच्या आवडीचे मसाले घालून मी जे दाखवलेले मसाले आहेत ते स्किपही करू शकता. आता छान हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला थोडासा तिखटपणा येण्यासाठी मी यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा केलेला आहे तो घालून घेणार आहे. तर मुलं कितपत तिखट खातात त्याचा अंदाज घेऊन यामध्ये तुम्ही मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही मिरची पावडर घालून घेतली तरी पण चालेल किंवा मिरची बारीक चिरून घातली तरीही चालेल. तर इथे मी साधारण 1.5 चमचाभर मिरचीचा ठेचा घालून घेतलेला आहे आणि पुन्हा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे. आणि आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर करून घ्यायचं आहे. तर पाणी एकदम घालायचं नाही आहे. बऱ्याच वेळा काय होतं, मुलं भाकरी खायचा कंटाळा करतात आणि पालेभाज्याही खात नाहीत. तर या पद्धतीने तुम्ही मुलांना जर नाश्ता बनवून खाऊ घातला तर मुले आवडीने नक्की खातील. आणि यामध्ये जर तुम्ही वेगवेगळ्या भाज्याही ॲड केल्या तर भाकरीसोबत भरपूर भाज्याही मुलांच्या पोटात जातील. तर थोडं थोडं पाणी घालून मी इथे या पद्धतीने बॅटर करून घेतलेलं आहे. पहा, इतपत कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे आपली. बरं, आता काय करायचं आहे, आता मी गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. नॉनस्टिक पॅनऐवजी तुम्ही इथे रेग्युलर चपाती आणि भाकरीचा जो तवा असतो तोही घेऊ शकता. थोडंसं 1 चमचाभर तेल घालून घ्यायचे आणि थोडेसे इथे मी आवडीनुसार सफेद तीळ घालून घेते. हे देखील ऑप्शनल आहेत, पण दिसायला छान दिसतात, त्यामुळे मी सफेद तीळ घालून घेतलेले आहेत. आणि थंडीच्या दिवसामध्ये तीळ हे आपल्या शरीरात गेलेच पाहिजे, त्यामुळे मी सफेद तिळाचा वापर केलेला आहे. आता यामध्ये चमचाभर बॅटर घालून घ्यायचे आणि कितपत जाड पातळ हवं आहे तेवढं आपल्याला इथे आपला नाश्ता जो आहे तो पसरवून घ्यायचा आहे.
इथे मी थोडंसं थिकच ठेवलेलं आहे. आता यावर देखील मी थोडेफार सफेद तीळ स्प्रेड करून घेणार आहे, म्हणजे मुलांना जर ते दिले तर दिसायला ते छान दिसतात आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात, त्यामुळे मी हे घालून घेतलेले आहेत. आता थोडंसं आणखीन वरून तेल किंवा तूप सोडून घ्यायचे आणि मीडियम गॅस करून आपल्याला हे खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचं आहे. तर इथे एक साईड झालेली आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असं झालेलं आहे. आता दुसऱ्या साईडने देखील आपल्याला तसाच खमंग आणि खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. थोडासा चमच्याने प्रेस करून घ्यायचा, म्हणजे तो सगळीकडून छान खरपूस असा शेकला जातो. तर इथे पाहू शकता मस्तच झालेला आहे, कलरही फारच सुंदर आलेला आहे. तर गरमागरम इथे मी नाश्ता सर्व केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडत्या चटणी किंवा सॉस कशासोबतही सर्व केला तरी सर्वांना नक्की आवडेल. तर आजची ही हेल्दी आणि टेस्टी अशी नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.